नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेची एक्झाम डेट या ठिकाणी आलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी क्लर्क किंवा लिपिक टंकलेखक या पदासाठी अर्ज केला आहे, तर त्यांच्यासाठी ऑलरेडी आपण सिरीज चालू केलेली आहे. तर त्याचे जे काही कंटिन्यू भाग आहेत ते आता इथून कंटिन्यू होत राहतील परीक्षेपर्यंत. आणि तुमची जी परीक्षा आहे ती 15 जुलैपासून सुरू होणार आहे. आणि माझ्या मताने सर्वात अगोदर तर तुमचीच परीक्षा होईल लिपिक टंकलेखकवाल्यांची. सो ज्यांनी ज्यांनी या पोस्टला प्रिफेअर केलं आहे, अप्लाय केलं आहे, तर त्यांनी जी आहे ती तयारी वगैरे वाढवा, जेवढे जास्त होतील तेवढे प्रश्न सोडवा. आणि सर्वांना डाऊट असा आला आहे की तांत्रिक सिलेबस आहे किंवा नाही, तर हे तुमचं क्लिअर करतो. तर हा जो तांत्रिक त्यांनी सांगितलेला होता विषयासंदर्भात, हा कॅन्सल झाला आहे. जो काही सिलेबस आलेला होता त्याच्यामध्ये जे कॉमन 4 सब्जेक्ट आहेत तेच त्या ठिकाणी तुम्हाला फॉलो करायचे आहेत. त्यामुळे अदर जे काही डाऊट वगैरे आहेत ते डोक्यातून दूर काढा, जरी असतील तरी कमेंट करून द्या, मी ते पुढच्या व्हिडिओमध्ये अथवा पर्सनलला रिप्लाय वगैरे देऊन देईन. तर आजचा हा भाग दुसऱ्या क्रमांकाचा आहे, अगोदरचा भाग पाहिला नसेल पाहून घ्या. आणि याच्यामध्ये आपण जेवढे जास्त होतील, GKचा खूप मोठा भाग आहे ना, आणि एक दोन बुद्धिमत्ता, त्यानंतर ग्रामर वगैरे सगळं घेऊयात, सो काळजी नका करू. तर काय दिलं की कावसजी नानाभाई यांनी मुंबईमध्ये डॅश वर्षी कापड गिरणी सुरू केली. तर कावसजी नानाभाई यांनी जे आहे ते 1853मध्ये या ठिकाणी मुंबईमध्ये कापड गिरणी सुरू केली. आता हे झालं महाराष्ट्राच्या बाबतीत. जर भारतामध्ये सर्वात अगोदर कापड गिरणी केव्हा आली, तर ती आली 1818मध्ये. कुठं? कलकत्त्याला. लक्षात ठेवा. परत ही बंद पडली, त्यानंतर परत ही 1853मध्ये ही आली, त्यानंतर अजून एक 1854मध्ये आली, तर ती कंटिन्यू आणि ही दोन वगैरे कंटिन्यू त्या ठिकाणी कार्यरत राहिल्या. ओके, बट पहिली जी होती ती काही कारणास्तव या ठिकाणी बंद वगैरे पडली. आता हे बघा, मुंबईमध्ये खूप मोठा इतिहास दडलेला आहे, त्यामुळे जे आपल्या महाराष्ट्राशी निगडीत आहे ते इतिहास वाचा, ते तुम्हाला उपयोगी पडेल. त्यानंतर महाराष्ट्रात कोणता काळ हा मराठी साहित्याचा सुवर्णकाळ मानला जातो? तर हा प्रश्न पाहण्या अगोदर तुम्हाला एक सांगतो, माझ्याकडे 9 असे एकदम टॉप लेवलचे सराव प्रश्नपत्रिका आहेत आणि GKचा खूप मोठा सिलेबस असल्याकारणाने GKचा आम्ही काय केला, ठोकळा बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक लिपिक परीक्षेमध्ये येणारे असे काही प्रश्न आहेत. तर हे घ्या, सोडवा. हा माझा नंबर आहे, परवडेल अशी फी आहे, सो काळजी नका करू. आणि ते TCS पॅटर्नवर आधारित बनवलेलं आहे, तर ते एक परफेक्ट स्टडी मटेरियल आहे किंवा तुम्हाला एक प्रॅक्टिससुद्धा होऊन जाईल की अशा अशा पद्धतीचे प्रश्न येतात आणि माझी तयारी कितपत झाली आहे हे थोडंफार बघा.
तर वळूयात प्रश्नाकडे. तर मराठी साहित्याचा सुवर्णकाळ म्हटले तर मराठी साहित्याचा सुवर्णकाळ यादव घराण्याच्या काळाला या ठिकाणी म्हणतात किंवा यांच्याच काळामध्ये या ठिकाणी मराठी साहित्य रचनेला या ठिकाणी वाव मिळाला. त्या ठिकाणी जास्तीत जास्त विकास आपल्या मराठी भाषेचा म्हणा किंवा मराठी साहित्याचा झालेला आहे. आणि परत सांगायला गेलं तर हे जे सातवाहन घराणे आहे ना, ते आपल्या महाराष्ट्रावर राज्य करणारं पहिलं राजघराणं आहे, हे लक्षात ठेवा. हा इतिहास आहे. सिमुक नावाचा राजा यांनी या सातवाहन घराण्याची स्थापना केली. परत पैठण किंवा प्रतिष्ठान म्हणू शकता यांचीही राजधानी होती. परत गुप्त काळाला आपल्या भारताचा सुवर्णकाळ म्हणून ओळखतात. भारताचा सुवर्णकाळ हे परत परत तुम्ही लिहून घ्या आणि शेवटी जे आहे ते हे करा, रिव्हिजन वगैरे करू शकता अथवा यांच्यासुद्धा PDF मी तुम्हाला बनवून देईन, जेवढे लेक्चर्स वगैरे होतील तेवढे. परत काय दिलं की महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत जे आहे ते गर्जा महाराष्ट्र माझा हे कोणी लिहिलं? बघा, तुम्हाला नॉर्मलच प्रश्न येतात, त्याची तुम्हाला तयारी आहे किंवा नाही हे कळणं फार महत्त्वाचं आहे. तर गीत वगैरे कोणी लिहिलं हो? तर राजा बडे यांनी लिहिलेलं आहे. तर श्रीनिवास साबळे यांनी काय केलं हो? यांनी त्या गीताला जे आवश्यक असलेलं संगीत त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं. आणि गायक म्हणून कोण होते किंवा ते गीत सर्वप्रथम कोणी गायलं तर शाहीर साबळे यांनी गायलेलं आहे. परत अण्णाभाऊ साठे यांच्या संदर्भात काय, फकीरा नावाची कादंबरी एक लक्षात ठेवा. परत त्यांचा जन्मदिवस वगैरे लक्षात ठेवा, फार महत्त्वाचे आहेत. परत अजून सांगायला गेलं तर आपल्या आता भारताकडे वळूयात, ज्याचे जे काही गीतांजली लक्षात ठेवा, गीतांजली याच्यामधून काय आपलं राष्ट्रगीत जनगणमन हे घेण्यात आलं, हे लिहिली रवींद्रनाथ टागोर यांनी. ओके, थोडं शॉर्टमध्ये लिहितो, तुम्ही लिहून घ्या. त्यानंतर परत सांगायला गेलं तर आनंदमठ, आनंदमठमधून काय कोणतं घेण्यात आलं? वंदे मातरम. ओके, आणि हे कोणी लिहिलं? बंकिमचंद्र चटर्जी यांनी. हे तर हे थोडंफार लक्षात असू द्या. त्यानंतर एका लंब वृत्तचित्तीच्या पायाचे क्षेत्रफळ 40 सेंटीमीटरचा वर्ग आहे, तर उंची 7 सेंटीमीटर असेल तर तिचे घनफळ किती? तर नॉर्मल सूत्र पाठ करून ठेवा. याच्यामध्ये बघा, वृत्तचित्तीचं घनफळ बरोबर लक्षात ठेवा पायाच्या क्षेत्रफळाचे वर्ग गुणिले उंची, हा आहे नॉर्मल सूत्र. आता जे जे दिले आकडे वगैरे ते सूत्रामध्ये ठेवा. तर वृत्तचित्तीचं घनफळ बरोबर पायाच्या क्षेत्रफळाचा वर्ग हा घ्या 40 सेंटीमीटर. ओके, हे वर्ग वगैरे काढून ठेवा अथवा ठेवा. परत 7 ही उंची असेल तर 40 गुणिले 7 280 होतात, 280 हे घनाला घन जसंच तसं ठेवा.
तर लक्षात ठेवा, हे या ठिकाणी आलंय. आणि तुम्हाला सांगतो, गणिताचा खेळ फक्त आणि फक्त तुम्हाला कशावर, सूत्रांवरच सोडवता येतो. त्यामुळे विनंती आहे, जे काही गणितातले भूमितीतले सूत्र आहे ते पाठ करा. परत काय दिलं की भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा इंग्रजांनी कधी मंजूर केला? तर मंजूर स्वातंत्र्याचा कायदा कधी केला? तर 18 जुलै 1947ला. ही डेट तुम्हाला माहीत नसेल किंवा एवढ्या डिटेलमध्ये प्रश्न तुम्ही वाचला नसेल, त्यामुळे अशा पद्धतीने अभ्यास करा. लाईक वगैरे करून द्या, सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या आणि आजपासून या सिरीजचा जो काही महत्त्वाचा भाग आहे त्याला पाहण्यास सुरुवात करा. आता पाहायला गेलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय हो, तर हे या दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला, त्यामुळे हा आपण स्वतंत्र दिन म्हणून साजरा करतो. त्यासोबत 26 जानेवारी, 26 जानेवारी काय, प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. काही काहींना माहिती असेल नसेल, तर याच दिवशी आपण का साजरा करतो? कारण का या दिवसापासूनच आपण काय केलं होतं, जवळपास सांगायला गेलं एक नॉर्मल म्हणजे काय, प्रजासत्ताकच का म्हणतात, तर हे प्रजेच्या द्वारे चालणारं वगैरे राज्य म्हणा. म्हणजेच काय, या ठिकाणी या भारत देशामध्ये जो आपला नेता आहे किंवा जो आपला राजा आहे तो स्वतः प्रजा निवडते किंवा प्रजेकडूनच हा कारभार या ठिकाणी चालवला जातो. हा एक आहे. त्यासोबत या दिवशीपासून 26 जानेवारी हे 1950 पासून, थोडं किचकट होतंय, होऊ द्या, बट लिहून घ्या. 26 जानेवारी 1950 आलं असेल लक्षात. काय, जवळपास आपलं संविधान संपूर्ण भारत देशात लागू झालं, म्हणून हा दिवससुद्धा प्रजासत्ताक म्हणून साजरा करतो वगैरे. परत सांगायला गेलं तर अजून एक म्हणजे असं काही वक्तव्य आहे की जे क्लिमेंट ॲटली यांनी केलेलं होतं. तर त्यांनी काय म्हटलं की जवळपास जून 1948पर्यंत तुम्हाला स्वातंत्र्य दिलं जाईल असं त्यांचं वक्तव्य होतं. ओके, बट ते अगोदरच घडलं. 1947मध्ये फाळणीची जी काही योजना होती लॉर्ड माउंटबॅटन यांच्या अंतर्गत जी फाळणी होऊन परत स्वातंत्र्य वगैरे मिळालं. परत काय दिलं की आधुनिक भारताचे जनक कोणाला म्हणतात? तर आधुनिक भारताचे जनक कोण आहेत? राजाराम मोहन रॉय यांना म्हणतात. परत यांनी काय केलं, यांची खूप सारी कार्य आहेत बरं. ब्राह्मो समाजाची स्थापना केली. परत त्यांनी सतीबंदीचा कायदा जो आहे तो म्हणजे लागू करण्यासाठी थोडीफार मदत त्यांनी केली. परत दादाभाई नौरोजी यांच्या संदर्भात सांगायला गेलं तर त्यांनी काय केलं, यांना जे आहे ते भारताचे अर्थशास्त्रजनक म्हणून ओळखतात. ओके, हे सगळं लिहून घ्या. परत न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आहे ते. हां, तर याच्यामध्ये बदल करा.
आणि यांनी काय केलं? पुणे सार्वजनिक सभा, ओके, सभेची स्थापना केली. हे सांगतोय, लिहून घ्या, माझ्या हँडरायटिंगकडे लक्ष नका देऊ. परत सांगायला गेलं, महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय गुलामगिरी नावाचा ग्रंथ, सत्यशोधक समाज, हे सगळे त्यांचे आहेत. तर सगळं काढून घ्या इन्फॉर्मेशन. परत खालीलपैकी दिवस आणि रात्र समान असणारा दिवस, तर तो म्हणजे 21 मार्च, लक्षात ठेवा. परत सांगायला गेलं तर सर्वात मोठा दिवस येतोय 21 जूनला, याच मंथमध्ये आहे, हेही लक्षात ठेवा. परत सर्वात मोठी रात्र जर पाहायला गेलं तर 22 डिसेंबरला आहे. ओके, हां, परत पुढं बघा. हां, हा प्रश्न ओके असू द्या. हां, हा आपण शेवटचा. सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश नवीन आलेत संजीव खन्ना यांची बदली करण्यात आली. यांनी जवळपास 10 नोव्हेंबर जवळपास 2024मध्ये आपला कार्यभार स्वीकारलेला आहे. हे जवळपास 51वे आहेत. याच्या अगोदर 50वे हे DY Chandrachud हे होते. तर नोट डाऊन करून घ्या. बाकी हे दोन प्रश्न असू द्यात, कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. तरीही कमेंट करून द्या ज्यांना कुणाला माहिती असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करेन मी, सो काळजी नका करू. तर अशा पद्धतीनं अभ्यास करून द्या आणि जे काही तुमचे डाऊट असतील मला कळवा. आणि ज्यांना कुणाला MCQ हवे असतील त्यांनी काय करा, या नंबरवरती संपर्क करून आजच जॉईन करा बरं. फार महत्त्वाचे आहेत ते सगळे प्रश्न. ओके, हां, बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि काही डाऊट असतील कळून द्या. सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या.